नमस्कार, मी अभय पराडके, Satpura Career academy संचालक. माझा नवीन व्हिडिओ आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा. आज डेमोसाठी तुम्हाला फक्त लहान व्हिडिओ सेंड करत आहे आणि नंतर आपण लाईव्हमध्ये येऊन मोठे व्हिडिओ सेंड करू आणि सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे. आता बघा, आज आपण लसावी मसावी सोप्या पद्धतीने बघू. हे कोणाकडेही भेटणार नाही या ट्रिक. आता बघा, 12 या संख्येने 18ला भाग जातो? नाही जात, स्वतः स्वतःनेच भाग जातात. काय करा, लास्टवाली संख्या आहे जी मोठी संख्या आहे 18 या संख्येला डबल करून बघा. किती? डबल करून बघा. आणि डबल केल्यानंतर संख्या किती होते? 36 होते. किती होते? 36 होते. मग या 12ने 36ला भाग जातो, जातो. या 18ने 36ला भाग जातो, जातो. मग लसावी किती असेल? 36 असेल. सेम पद्धत, या पद्धतीने जर संख्या आल्या तर या पद्धतीने हँडल करायची. बघा आता सेम पद्धत बघू आपण. इथं बघा, 10, 20 आणि 30 या संख्यांचे लसावी किती असा प्रश्न आहे. आता बघा, 10 संख्येने 30ला भाग जातो पण 20ने जात नाही. आपल्याला काय आहे, नियम काय आहे, तिघी संख्येने भाग जायला पाहिजे. आपण काय करू, 30 या संख्येचे आपण डबल करू. डबल किती झाले मग? 60 झाले. इथं ऑप्शनमध्ये आहे 60 आहे. आपण काय करू, या 60 या संख्येला 10ने भाग जाईल, जाईल, 20ने भाग जाईल, जाईल, 30ने भाग जाईल, जाईल. मग लसावी किती असेल? 60 असेल. हां, 60 असेल. आपण सेम प्रश्न अजून बघू, तुमचा डाऊट क्लिअर होईल. अशा पद्धतीने जर संख्या आली तर करून बघा. आता बघा, इथं थोडा संख्या बघा, 15 या संख्येने 20ला भाग जाते, जात नाही, स्वतः स्वतःने भाग जाते. आपण काय करू आता बघा, या 20 या संख्येला डबल करू. किती होतात? 40 होतात. आता 40 पर्यंत भाग जात नाही ना. आपण काय करू, या 40 मध्ये अजून 20 टाकू. किती होतात मग? 60 होतात. 60 होतात. या 15 संख्येने 60ला भाग जाईल, जाईल, 20 संख्येने 60ला भाग जाईल, जाईल. मग लसावी काय असेल? 60 असेल. या पद्धतीने तुम्हाला सोडवायचं आहे सोप्या पद्धतीने, एवढं हार्ड नाही लसावी मसावी. आता बघा, आपण थोडं मसावी पण बघून घेऊ शॉर्टकटमध्ये, नंतर तुम्हाला लाईव्हमध्ये तुम्हाला मी सोप्या पद्धतीने अजून आणेल. सगळ्यांनी सबस्क्राईब करून सहकार्य करा. आता बघा, आपल्याला लसावी काढायची आहे. आता बघा, 48 आणि 60 आणि 72 या संख्याचा मसावी किती? मग आपण सोप्या पद्धतीने काढू. बघा, या 8ने फक्त 48ला भाग जातो, बरोबर.
मग ऑप्शनमध्ये अशी संख्या शोधायची की या तिघी संख्यांना फक्त एकच संख्येने भाग जायला पाहिजे, म्हणजे ती संख्या काय असेल? मसावी असेल. बघा आता 12 या संख्येने 72ला भाग जातो, जातो. 12 या संख्येने 60ला भाग जातो, जातो. 12 या संख्येने 48ला भाग जातो. मसावी किती असेल मग? 12 असेल. या सिंपल पद्धतीने लसावी मसावी सोडवायची असते. दुसरे हार्ड प्रश्न असेल ते पण आपण याच पद्धतीने घेऊ. आता बघा इथं लसावी आहे, परभणी पोलीस 2024ला आलेला प्रश्न आहे. आता बघा 18 व 24 या संख्यांचा लसावी किती? आपण काय करू, 18 या संख्येने 24ला भाग जाते नाही जात. आपण काय करू, 24चे डबल करू, किती होतात? 48. 48ला अजून भाग जात नसेल तर 48मध्ये 24 मिळवा, किती होतात मग? 72 होतात. 72 होतात म्हणजे लसावी किती असेल आपली? 72 असेल. आता करून बघा, या 18ने 72ला भाग जातो, जातो. या 24ने भाग जातो, जातो. मग लसावी काय असेल? 72 असेल. सिंपल पद्धत आहे लसावी मसावीचं, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. हार्ड हार्ड प्रश्न पण आपण या पद्धतीने सोल्व करू. आज पहिला व्हिडिओ होता तुम्हाला डेमोसाठी, तरी सगळ्यांनी सबस्क्राईब करून सहकार्य करा. पुढील व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ येईल आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करून सहकार्य करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.